मानगावच्या प्रसिद्ध कुंभे धबधब्याजवळ सत्तावीस वर्ष ट्रॅव्हल सेन्सेशन असलेली vlogger Anvi कामदारचा एका कड्यावरून पडून मृत्यू झाला. यानंतर सोशल मीडियावर याबाबत बरीच चर्चा झाली. रील बनवण्याच्या नादात तिने जीव गमावला अशा आशयाचे अनेक मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले. त्यामुळे सह्याद्रीत होणारे अपघात हा सर्वात जास्त चिंतेचा विषय ठरलाय. यंदाच्या पावसाळ्यात सह्याद्रीत अनेक अपघात घडले. हौशी ट्रेकरची संख्याही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. लोणावळ्यात कुटुंब वाहून गेल्याच्या घटनेपासून ते Anvi कामदारचा दुर्दैवी मृत्यू यामुळे राज्य प्रशासन नेमकं काय करतंय असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. याशिवाय रेस्क्यू टीम्स आणि sahyadri प्रेमी यांचाही भार वाढत चाललाय. हे अपघात का घडत आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. sahyadri अशी खडतर अशी डोंगररांग. अनेक ट्रेकर्स म्हणतात की हिमालयापेक्षा जास्त थकवणारी डोंगररांग म्हणजे सह्याद्रीच. याचं सौंदर्य, इथले गडकिल्ले, इथला इतिहास हे सर्व पाहण्यासाठी देशभरातून पर्यटक येतच असतात. त्यात महाराष्ट्रातल्या शिवप्रेमी आणि ट्रेकर्ससाठी तर sahyadri म्हणजे पवित्रच जागा. काही गडकिल्ले पायी करता येतात तर काही कठीण श्रेणीतल्या गडकिल्ल्यांसाठी इक्विपमेंटची गरज असते. मात्र अशा ठिकाणी कोणत्याही माहितीशिवाय आणि सामग्रीशिवाय जाणं नवख्या पर्यटकांच्याच अंगलट येत आहे. पावसाळ्यात लोणावळा, माळशेज घाट, आंबोली घाट अशा ठिकाणी गर्दीचा प्रचंड रेटा असतो. आतापर्यंत सह्याद्रीत पर्यटन स्थळांवर ओढे, तलाव, धरणं इत्यादी ठिकाणी अनेक दुर्घटना झाल्याच्या नोंदी आहेतच. यामध्ये धबधब्याखाली खळग्यात बुडालेल्यांची संख्या सर्वात जास्त आहे. ही संख्या गेल्या चार पाच वर्षांमध्ये प्रचंड वाढली आहे. पावसाच्या सरी कोसळायला लागल्या की गिरी पर्यटक, पर्यटक, हौशे नवशे अशा सर्वांची एकच झुंबड उडते. राजमाची, सिंहगड, लोहगड, कळसुबाई, हरिश्चंद्रगड अशा अनेक ठिकाणी तर पावसाळ्यात सुट्टीच्या दिवशी हजारोंच्या संख्येने ट्रेकर्स बरोबर पर्यटक देखील येतात. मात्र सोशल मीडियावर फोटो टाकण्यासाठी किंवा रील बनवण्याच्या प्रयत्नात अपघात होऊन जीव गमावणाऱ्यांची संख्या वाढली आहे. याशिवाय गर्दीवर नियंत्रण मिळवणं सुद्धा कठीण होऊन बसलंय. आता तर अनेक ग्रुप्स देखील मोठ्या प्रमाणात ट्रेक ऑर्गनाईज करायला लागलेत. त्यामुळे सेफ्टी आणि इतर गोष्टींचाही प्रश्न उपस्थित झालाय. मुळात जे नवखे ट्रेकर्स आहेत ते कोणत्याही जागेच्या किंवा किल्ल्याच्या माहितीशिवाय, गावकऱ्यांच्या संपर्काशिवाय, हेल्पलाईन नंबरशिवाय त्या ठिकाणी जातात आणि याच वेळी त्यांचा अपघात घडतो किंवा ते जंगलात भटकतात. यंदा जून आणि जुलै महिन्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत सर्वाधिक अपघात घडलेत. कोणताही अंदाज न घेता कड्यांवर चढणं, पाण्यात उतरणं, धबधब्यांमध्ये जाणं यामुळेच दुर्घटना घडत आहेत. मुळात याबाबत अनेक जण जनजागृती करत असताना सह्याद्रीमध्ये अपघात थांबण्याचं नाव घेत नाहीये. मुळात अशा गोष्टींना आपण सुद्धा कारणीभूत आहोत. निसर्ग फिजिक्सच्या नियमांनी चालतो, आपल्या भावनांना तो किंमत देत नाही. भीती वाटणं हे आपले जीव वाचवणारं नैसर्गिक डिफेन्स तंत्र आहे. मुळात भीती वाटणं यात कोणतीही शर्मेची बाब नाही. निसर्गाच्या बाबतीत डर के आगे जीत नसते तर मृत्यू असतो. त्यामुळे आपण निसर्गाचा आदर करून लोकांना याबाबत चार गोष्टी सांगाव्यात. यासोबत प्रशासनाने आता तरी काहीतरी पाऊल उचललं नाही तर आगामी काळात महाराष्ट्रातील अशा ठिकाणी जाण्यास पूर्णपणे बंदी येईल एवढं नक्की. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.